Majha Solapur news channel.
रस्त्याच्या दुतर्फा गावातील महिलांची शिस्तबद्ध रांग, प्रत्येकाच्या हातात रंगीबेरंगी फुले, पारंपरिक वाद्यांचा कडकडाट, फटाक्यांची आतिषबाजी आणि मिरवणुकीत सहभागी प्रत्येक ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरचा आनंद. या प्रसन्न वातावरणात प्रशासनातील एखाद्या अधिकाऱ्याचा नागरी सन्मान होणे म्हणजे नशीबच म्हणावे लागेल. हे भाग्य मिळाले ते सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना. बग्गीतून मिरवणूक व जेसीबीतून मुक्त फुलांची उधळण करत चपळगाव ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी आव्हाळे यांचा जागतिक महिला दिनानिमित्त नागरी सन्मान केला. जागतिक महिला दिन आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने सोलापूर जिल्ह्यातील विविध भागात वेगवेगळे कार्यक्रम सुरू असताना चपळगाव, तालुका अक्कलकोट येथील ग्रामस्थांनी अनोख्या पद्धतीने महिला दिन साजरा केला व संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले. आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच वर्षा भंडारकवठे होत्या, तर व्यासपीठावर सेवानिवृत्त अंगणवाडी पर्यवेक्षिका सुनंदा राजेगावकर, प्राध्यापक डॉक्टर शीला स्वामी, रिनाती संस्थेच्या सचिवा रोहिणी पाटील, ग्रामपंचायत सदस्या रेश्मा तांबोळी, वंदना कांबळे, वर्षा सोनार, चित्रकला कांबळे, गंगाबाई वाले, डॉक्टर लता रणखांबे, शोभा गजधाने, कोंडाबाई कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व प्रार्थना घेण्यात आली. महिला दिनानिमित्त एखाद्या खेडेगावात नागरी सन्मान होणे मोलाचे आहे, परंतु चपळगाव वासियांनी आपल्याच गावातील लेक मोठ्या हुद्द्यावर गेली आहे व तिचा नागरी सन्मान करणे हे प्रत्येकाचं कर्तव्य समजून गावातून मिरवणूक काढून माझा सन्मान केला, हे मी माझं भाग्य समजते. या सन्मानाने मी भावनिक झाले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.